मन असे पवित्र सदा वाचे श्री गुरुचरित्र. असंच काही माझ्या बाबतीत झालं. ते काय झालं, कसं झालं, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खरं तर सकाळी साडेपाच पावणे सहाला उठले आणि मनात एक होतं की हो, आज आपल्याला पारायण करायचं. मनात गेले तीन चार दिवस झाले येत होतं, पण ती कृती करण्यासाठी मी घाबरत होते. कारण जेव्हा तुमच्या घरात लहान बाळ असतं ना, तेव्हा खरं तर अडचणी येतात. अडचणी येतात म्हणजे मग ग्रंथाला हात लावणं, वस्तू इकडे तिकडे ठेवणं, मग ती मूर्ती असो किंवा फोटो असो. तर असंच माझ्या घरात चालू होतं. आणि असं वाटतं की देवाच्या कार्यात काही चुकीचं नको घडायला, भले देव शिक्षा नाही देत आपल्याला, पण तरीही मनात येतं. आणि मूर्ती म्हणाल तर महाराजांची मूर्ती आमच्यापेक्षा स्वामीला खूप जास्त आवडते. मग तो काय करत असतो ना, सारखी मूर्तीला हात लावत असतो. म्हणून म्हटलं आपण मूर्ती न ठेवता इथे जो मोठा फोटो आहे ते तो ठेवूया. आणि तब्बल दोन तास झाले मला, म्हणजे लागले मला हे सगळं करायला, कारण दोन तास स्वामीने मला कंटिन्यू त्याला झोका द्यावा लागला आणि माझ्या त्याच्यातच बराच वेळ गेला, नाहीतर माझं केव्हाच वाचून झालं असतं. पण असो, कदाचित ही परीक्षा असते. आपलं महाराज बघ बघत असतात की तुझी किती इच्छा आहे, फक्त करायचं म्हणून कुठलीही गोष्ट करण्यात अर्थ नाही. तर महाराजांनी ती परीक्षा घेतली, पण मी पण एवढी ठाम होती ना की नाही, आज बारा जरी वाजले ना, साडेबारा नंतर सेवा करेल, पण आज तर मी पारायण वाचणारच, असंच माझं काहीतरी झालं. तर मग काहीच जास्त मांडणी, कारण फुलं नव्हते, काही नव्हतं, मॉर्निंग शिफ्ट असल्यामुळे म कारण काल म्हणजे आता लहान बाळ असल्यामुळे काल त्याने खूप जास्त त्रास दिला.
मिस्टर पण खूप लवकर गेले, तर माझ्याकडे फुल वगैरे काहीच नव्हतं.
मला बराच वेळा वेळा वाटलं की करू का नको, करू का नको, म्हणून मा म्हणून माझ्याकडे फूल पण नव्हतं. आणि मला माहिती आहे की माझ्या महाराजांना मी काय अर्पण करते किंवा मी किती डेकोरेशन करते, याच्यापेक्षा आहे ना सेवेला जास्त महत्त्व आहे आणि माझ्या आयुष्यात त्यालाच महत्त्व आहे की हे डेकोरेशन किंवा हा दिखावा करण्यापेक्षा ना आपण आपली सेवा व्यवस्थित करावी. बऱ्याच लोकांचं असं होतं की ताई मोठा फोटो असावा, मोठी मूर्ती असावी. काही नाही, छोटा फोटो असला, छोटी मूर्ती जरी असली तरीही आपण सेवा करू शकतो. जेव्हा परिस्थिती होईल चांगली तेव्हा या सगळ्या गोष्टी घ्याव्या ना. आधीच सगळं मोठ्या वस्तू आणायच्या आणि त्याचा बाजार मांडायचा आणि मग सेवा राहते बाजूला आणि त्या बाकीच्या गोष्टीकडे आपण जास्त लक्ष केंद्रित करतो. असं न करता आपणही छान पद्धतीने सेवा करावी. तर असंच झालं, फुलंही नव्हतं, काहीच नव्हतं. मग सकाळी उठून आधी देवपूजा करून घेतली मी, कारण देवपूजा झाल्याशिवाय पारायणाला पण असं चांगलं वाटत नाही आपल्याला ना, की मग तुम्ही अगदी पहाटे जरी उठले तरीसुद्धा शक्य असेल तर देवपूजा करूनच पारायण करावं.
आणि मी कलश पण नाही मांडला, त्याचं कारण तुम्हाला सांगते. लहान बाळ असल्यामुळे कलशाला हात लागणं किंवा ते पाणी सांडणं, कारण माझ्या घरात बराच तो प्रकार घडतो की मी कलश स्थापना केलेली आहे, मग ते त्याचं पाणीच काढणं, ते नारळाला हात लावणं, मला असं वाटलं की नको आता एक कलश आहे, नाहीतर मी कलश स्थापना करणार होती. तुम्ही केलं असेल तर खूप चांगलं, पण आता लहान मुलं असल्यामुळे ना मग ह्या गोष्टी नको. आता रांगोळी जरी काढली असती तरी ते सुद्धा त्याने खराब केलं असतं. फुलं फुलं तर मला नव्हतेच म्हणून मग मी हे केलं नाही. सुरुवात स्वामी स्तवनने केली, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ गायत्री मंत्राची केली, नंतर गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं. फलश्रुती शेवटच्या वेळेस म्हणजे शेवटच्या दिवशी वाचायची असते. तर हे सगळं वाचन करून झालं आणि मग मी अध्यायाला सुरुवात केली. मनात धाकधूक पण होती, पण खूप भारी होतं की बघा आता जे साखळी पारायण चालू असतं ना, तर दर गुरुवारी एक एक अध्याय वाचतो, पण चौथा चौथा अध्याय जो मला खूप जास्त आवडतो, दत्त जन्माचा तर अध्याय तर मी थोडासा मोठाच वाचते, मोठ्या आवाजात वाचते. आणि हां, गुरुचरित्राचं पारायण ना मनातल्या मनात नाही वाचायचं, आपल्याला आवाज येईल एवढ्या आवाजात वाचायचं असतं. ते मनातल्या मनात ओळीवर बोट ठेवण्यासारखं होतं आणि ते मन इकडे इकडे तिकडे भरकटतं. तर मला आवाज येईल एवढ्या पद्धतीने वाचते, पण चौथा अध्याय माझा लय मोठा असतो. मी दार वगैरे लावून घेतलं होतं की म्हटलं अजून स्वामी नको उठायला, तर तो मला आवडतो. खरं तर सगळेच अध्याय छान असतात, पण एक असतं ना आपलं की आवडता, तर तो चौथा अध्याय आहे. असो, तर मग सुरुवात झाली आणि सगळं चांगलं घडलं, काय टेन्शन नाही आणि सगळं चांगलं होणार, आपलं सगळ्यांचं छान होणार आहे. महाराज आहे ना, मग आपण कशाला काळजी करायची ना. तर मग एक माळ गायत्री मंत्राची झाली, नंतर श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ झाली, गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं. आणि ना काबर काय माहिती, हा फोटो जे खरा तर मला खूप जास्त आवडतो, पण आज ना आरती करत असताना त्या फोटोकडे बऱ्याच वेळा बघितला गेलं ना, तर खूप छान वाटलं मला, मस्त वाटत होतं.
श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशा नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजाय नमः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जय लंबोदर एकदंता शूर्पकर्णा तुझे चिंतन तू तुझे जे चिंतन करीती तया विघ्ने न बाधती सकळा अभिष्ट साधती अविलंबेसी सकळ मंगळ कार्यासी प्रथम वंदितो तुम्हासी चतुर्थ विद्यासी स्वामी तुझी लंबोदरा हरी ब्रह्मादिक गणती कार्यरंभी वंदिती सकळाभिष्टे साधती.
आणि तब्बल सात अध्याय वाचून झाले आणि स्वामी उठला. आणि उठल्यावर त्याला मला अर्धा पाऊण तास तरी असंच एकदम पॅम्पर करावं लागतं, मग त्याच्यातही बरा वेळ गेला माझा.
आता माझा ना आठवा सातवा अध्याय सात अध्यायापर्यंत पूर्ण झाले. आज आपल्याला संपूर्ण नऊ अध्याय वाचायचे असतात, तर सात अध्यायापर्यंत पूर्ण झाला आहे. दोन अध्याय बाकी आहे, पण मला थांबावं लागेल. आणि तो किरकिर पण करतोय, तर दोन अध्याय बाकी आहे, तर मी आता थोड्या वेळाने वाचते, म्हणजे साडेदहा नंतर. ठीक आहे.
काय? जय अनुसुयात्मज श्री दत्तात्रय आरती अवधूता सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी देवदत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू केली. सगळ्यात आधी तर पारायणाचा पहिला दिवस आणि माझा आनंद असा गगनात मावत नाही मला असं झालं. खरं तर मी पारायण खरंच करणार नव्हती, कारण आपल्या माइंडमध्ये असतं की आपल्या घरातलं वातावरण काय आहे, आपल्याकडे लहान मुलं आहे आणि कुठल्याही देवाचं करत असताना चुकायला नको किंवा अर्थात चुकलं तर देव शिक्षा नाही देत मला माहिती आहे, पण आपल्याकडनं नको चुकायला. तर माझं एक माइंडसेट होता की मला पारायण करायचं नाही आहे. मग त्याच्या ऑप्शनमध्ये खूप काही सेवा तयार करून ठेवल्या होत्या, एवढं करूया तेवढं करूया. पण असतं ना की गुरुचरित्र करणं हे प्रत्येकाचं एक सुख असतं, ते जो करतो त्यालाच माहिती असतं. आणि लहान बाळामुळे दोन वर्षानंतर मी पारायणाला बसले आणि सगळे ते अध्याय वाचत असताना ते सगळं आठवत होतं, म्हणजे इतकं मन भरून आलं ना. आणि त्याचं मी तुम्हाला सांगते पण काय झालं थोडक्यात, तुमचा जास्त वेळ नाही घेणार. परवा आहे ना एका ताईंचा मला छत्रपती संभाजीनगरमधून फोन आला की म्हणे ताई कोणीतरी त्यांना नंबर दिला वाटतं, तर म्हणे ताई माझी अशी अशी अडचण आहे की बाबा घर छोटं आहे, मग रोज पारायण पारायण करत असताना ग्रंथ उचलून ठेवायचं का, कारण माझं बाळ माझं बाळ छोटं आहे म्हणे, खरं तर मेन मेन म्हणजे घर छोटं नाही बाळ छोटं आहे म्हणे, आणि बाळ छोटं असल्यावर ग्रंथाला हात लाव, इकडं ते कर ते कर चालूच असतं. पण मग त्याचा त्यां त्यांचा तो प्रश्न होता, मग त्याचं उत्तर दिलं आणि त्यांचं बाळ अगदी दीड पावणे दोन वर्षाचं आहे, दीड वर्षाचं बाळ आहे. मग मी त्यांना विचारलं, म्हणतं तुम्ही पहाटे वाचणार, मग बाळाला कोण सांभाळणार? म्हणे मग यांच्याकडे दिल म्हणे मी, एवढंच की जेव्हा फीड करावं लागेल तेव्हा मी उठेल. म्हटलं ठीक आहे. तर माहिती नाही का माझ्या मनात एक एक जिज्ञासा निर्माण झाली, कारण मला प्रचंड भीती वाटते, कारण आपल्या घरात लहान बाळ असल्यावर ग्रंथ आता खरं तर माझं देवघरात सांगायला गेलं तर काही देव तर खालीच असतात, मग अर्धे देव वरती असतात, अर्धे देव खाली असतात. महाराजांच्या पादुका पण एक पादुका वरती असते, एक खाली असते, आणि हे कितीही कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तरी ते होत नाही. आणि ज्यांच्या घरात लहान बाळ आहे तर ते आपण याला काहीच करू शकत नाही, म्हणजे आता काही पाप लागेल, देव शिक्षा देईल, काहीच नाही, कारण ते करणारे ते लहान बाळच आहे आणि तेही देवाचेच बाळ आहे. म्हणून मग म्हटलं बाई की गुरुचरित्र पारायण करत असताना आता हे कसं करावं. आता मी तुम्हाला सांगितलं की मी त्याचं कलशाची स्थापना पण नाही केली, कारण जर स्वा स्वामीला कळालं की यात पाणी आहे मग तर विचारूच नका, तो सगळं ते पाणी पाणीच खेळत बसेल. म्हणून मी काही कलशाची स्थापना केली नाही आणि देवघरात ऑलरेडी एक कलश आहे. मग ते माझ्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. काल मिस्टरांना विचारलं, म्हटलं मी मी करू का? त्यांचं काही ना नसं कर, तुला करायचं ना कर.
त्यांना काही नाही, पण इथे तर आहे ना की बाळाला कसं कोण कसं करणार. आणि आज नेमकी त्यांची मॉर्निंग शिफ्ट होती, ते साडेपाचलाच गेले. तर मग मी त्यांना बोलली, म्हटलं की ते गेले आणि मी जागी होती, साडेसहाला जा जागी होती. म्हणजे कुणकुण कुणकुण चालू होतं आणि कधी नव्हे ते काल त्याने मला प्रचंड जागवलं आणि मला तीन चार वेळा ना उठवलं. मग त्याला उठून झोळीत टाका. आणि अर्थात आता फिडिंग बंद झाल्यामुळे ते त्याचं जागण्याचं प्रमाण वाढलं, त्याला भूक लागली की तो असं दूध पण पित नाही किंवा किंवा पाणी पण पित नाही, तो नुसता रड रडतो. मग त्याला ते झोळीत टाका वगैरे सगळं ते केलं. साडेसहाला उठली होती, ते सगळं मांडणी करत असताना चार चार वेळा जाऊन त्याला झोका द्या, हे सगळा प्रकार घडला. मी फक्त बसल्यावर महाराजांनी एकच प्रार्थना केली, मला माहिती आहे म्हटलं एका बैठकीत पारायण होणार नाही, करता करविता तुम्ही आहे, जेवढं जमेल मी तेवढं करेल, बाकी तुम्ही करून घ्या म्हटलं, माझ्याकडनं मी तयार आहे, फक्त तुम्ही मला साथ द्या. जसं पहिलं पारायण करायला बसले त्याच्या आधी तो दर दहा दहा मिनिटाला उठून त्याला मी झोका देत होती आणि आरोही पण झोपली होती, तिला सांगू नाही शकत की बाई उठ आणि त्याला झोका दे. मग मी प्रत्येक पारायणाच्या वेळेस त्याला उठून मी दहा दहा मिनिटाला उठून त्याला झोका देत होती. पहिलं पारायण करायला बसली, एक माळ श्री स्वामी समर्थ, आधी स्वामी स्तवन वाचलं आणि एक माळ श्री स्वामी समर्थ झाली, परत उठली आणि त्याला झोका दिला. जसा पहिला अध्याय वाचायला बसली तसं जे सुरुवात झालं एक ते सात अध्याय न थांबता वाचण्यात आले, न थांबता मी वाचले. म्हणजे एकदा दोनदा मनात आलं बरं का, बापरे, म्हणजे असं व्हायचं की चौथा अध्यायपर्यंत की महाराज आता जर तो उठला तर काय होईल, मला अर्धवट उठून त्याला सोडून त्याला जा जावं लागेल. आणि मिस्टर पण नव्हते, ते असं तर मग काय टेन्शन नाही. म्हटलं महाराज काय होईल, तर कंप्लीट सात अध्याय वाचले. आठवा येणार तो भावार्थ बघत होती, तेवढा तो उठला. उठला मग तो, मग त्याला जवळ वगैरे घेतलं, त्याला खाऊ घातलं आणि मग त्याने पाहिलं की आई काहीतरी करते, केव्हाची बसलेली आता ती काय, मग तो चिडचिड करायला लागला. मग त्याला त्या त्या त्याचं खाणंपिणं झालं व्यवस्थित आणि मग नंतर दोन अध्याय वाचले. आता असंच होणार आहे. मला खरं सांगू का, रोज माझी जर परिस्थिती बघाल, खरं सांगते वैयक्तिक, जेव्हा तुमच्या घरात बाळ असता आणि मला आरूचा काही शून्य त्रास होता, पण हा म्हणजे अतिशय चंचल, अतिशय इकडून तिकडं पळणारा, असं एक एकदम वेगळा कॅरेक्टर असलेला. आमच्या घरात असं कोणीच नाही, आम्ही सगळे शांत व्यक्तिमत्वाचे आहोत, पण तो आहे तसं एकदम खोडकर आहे. त्याला रोज व्यक काय म्हणतो ना, गोष्टी बघायला करायला आवडतात. पण ह्या सगळ्यात ना मनात इच्छा होती की नाही मला करायचंच आहे म्हटलं, आता आर या पार म्हटलं करूनच करायचंच आहे म्हटलं मला. तर मग महाराजांनी ते करून घेतलं, मला इतकं भारी वाटतंय ना. नाहीतर रोज एकच असतं की आता तो उठला, तो रडेल, मग त्याने एवढं काम काढलं, तेवढं एवढं पसारा केला, मनात असतं की हे पण दिवस निघून जातील. पण आज इतकी मला एनर्जी आली आणि रोजच्या पेक्षा आज माझं काम सुद्धा पटकन आवरलं. इव्हन माझ्या चपात्या पण करून झाल्या, आता फक्त बटाट्याची भाजी करेल.
नैवेद्य वगैरे दा दाखवेल. मुलांचा पण स्वयंपाक बनवून झाला. सांगण्याचं इतकं आहे की तुम्ही करा, तुम्ही जर एक पाऊल टाकलं तर महाराज येतातच. आम्ही खूप भीती असते आपल्याला, कसं होईल, काय होईल, केव्हा होईल, असं तसं, पण महाराज करून घेतात. आज मला मा माहिती आहे की मी इथे बोलती आहे, आला का आवाज, मी इथे बोलती पण तिकडे काय काय उद्योग चालू असेल, पण मला काहीच नाही, कारण माझं खूप मोठं काम झालं आज आणि खूप आनंदी मी. तुम्हाला पण जे जे पारायणाला बसलं आहे, आता केंद्रात अजून एवढं नशीब नाही आहे की मी केंद्रात पारायण करेल. बघू जेव्हा सुट्ट्या असतात किंवा काहीतरी चांगलं होईल, सगळं महाराजांच्या हातात आहे, कोणाकडे काय करून कसं किती करून घ्यायचं, कसं करून घ्यायचं या पद्धतीने. तर आनंदी आहे मी महाराजांच्या कृपेने. चला आपलं आपण पारायणाला सुरुवात केली आहे. हो आली या पद्धतीने. चला <laughs> झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आता छोटासा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. काय?